पुण्यातील एका व्यावसायिकाने त्याच्या बायकोची हत्या केली आणि पुरावे नष्ट व्हावे म्हणून एका लोखंडी भट्टीत मृतदेह जाळून टाकला. त्याला त्याच्या बायकोचे विवाहबाह्य संबंध असल्याचा आणि बाहेर लफडं असल्याचा संशय आला होता. मृतदेह जाळून त्याची राख नदीत फेकून देण्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. पती पत्नीचं नातं हे आयुष्यातील सर्वात नाजूक आणि पवित्र बंधन असतं. या नात्याची पायाभरणी प्रेम, विश्वास आणि संवाद या तीन गोष्टीवर अवलंबून असते. जेव्हा या तिन्हीपैकी एखादी गोष्ट ढासळते तेव्हा ते नातं डगमगायला लागतं. विशेषतः संशय ही भावना जर नात्यात शिरली तर हळूहळू पायाखालची जमीन सरकते. आता नेमकं काय घडलं असेल या पती पत्नीमध्ये आणि का या नवऱ्याने आपल्या पत्नीची हत्या केली हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी एडिटर संदीप आणि आपण बघत आहात Pratishodh. समीर पंजाबराव जाधव असे आरोपी पतीचे नाव आहे, तर त्याच्या मृत पत्नीचे नाव अंजली समीर जाधव असे आहे. समीर हा एक व्यावसायिक असून तो फॅब्रिकेशनचे काम करतो आणि शिवणे परिसरात त्याचे एक गॅरेज सुद्धा आहे. मृत पत्नी अंजली एका खाजगी शाळेत शिक्षिका होती. अंजली ही साध्या घरातील संस्कारी व शिक्षणप्रेमी स्त्री होती. ती एका खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून काम करत होती. शाळेतील सर्वांशीच तिचं नातं खूप छान होतं. प्रेमळ, शिस्तप्रिय आणि समजूतदार तिच्यात होता. तिच्या शिकवण्याची पद्धत इतकी प्रभावी होती की तिचं नाव संपूर्ण शाळेत घेतलं जात असे. शिक्षणाला केवळ नोकरी म्हणून नव्हे तर आपलं कर्तव्य ती मानायची. पती समीर हा व्यवसायात रमलेला, परंतु स्वभावाने फार संशयी व स्वतःवर नियंत्रण नसलेला असा होता. अंजलीला त्याचा रागीट व संशयी स्वभाव नेहमीच सहन करावा लागत असे. तरीसुद्धा घरात ती शांत राहायची, पण मनातून तुटत चालली होती. ती दररोज आपलं नातं टिकवण्याचा प्रयत्न करत होती. ती समीरला सतत समजावून सांगायची, विनवणी करायची, परंतु समीरच्या मनातील संशयाचे ढग कधीच नाहीसे झाले नाही. अंजलीचा स्वभाव मितभाषी होता. ती वाद घालणारी नव्हती. तिला संवादावर विश्वास होता. ती एक सुशिक्षित, सुसंस्कृत आणि भावनिक स्त्री होती. तिचा आत्मविश्वास तिच्या कामात आणि विद्यार्थ्यांप्रती जबाबदारीचा होता, परंतु वैवाहिक जीवनात मात्र ती असुरक्षित जगत होती. तिच्या आयुष्यातील दुःख हे केवळ आरोपांमुळेच नव्हे तर तिचा नवऱ्याच्या संशयाने व अविश्वासाने तिचं मन दररोज मारत असल्यामुळे होता. प्रत्येक वेळी घेतलेल्या संशयामुळे ती थोडी थोडी कोसळत होती. तरीसुद्धा समाजात, शाळेत आणि विद्यार्थ्यांमध्ये ती नेहमी प्रसन्न, संयमी आणि आत्मविश्वासू दिसायची. परंतु समीर जाधव हा नेहमी अंजलीच्या चारित्र्यावर संशय घेत होता.
तिचे मोबाईल चॅटिंग तो सतत तपासत होता आणि मग मोबाईलमधील चॅटिंगवरून त्याने अनेकदा तिच्यावर अनैतिक संबंधाचे आरोपसुद्धा केले. तू लफडेबाज आहेस, तुझे बाहेर लफडे आहे, असे तो सतत तिला म्हणत होता. एवढंच नाही तर त्याने तिच्यावर अनैतिक संबंधाचे सुद्धा आरोप केलेत. समीरला आपल्या बायकोचा नेहमीच राग यायचा आणि मग एक दिवस त्याने दृश्यम चित्रपट बघितला व आणखी काही क्राईम थ्रिलर चित्रपट बघितले, कादंबऱ्या वाचल्या आणि त्यातूनच त्याने हत्येची प्रेरणा घेतली. खून केल्यानंतर वाचण्यासाठी काय काय करायचे हे त्याने बारकाईने पाहिले व त्यानंतर महिनाभरात शांत डोक्याने बायकोच्या हत्येचा कट रचला. त्यानंतर समीर जाधवने मुंबई बेंगलूर महामार्गावर असलेल्या शिंदेवाडी परिसरातील गोगलवाडी फाटा शिवापूरमध्ये एक गोदाम भाडेतत्वावर घेतले आणि त्या गोदामात एक लोखंडी भट्टी तयार केली. सव्वीस ऑक्टोबर रोजी गोड गोड बोलून पत्नीला फिरायला म्हणून घराबाहेर नेले. बऱ्याच दिवसापासून आपण दोघे कुठेही फिरायला गेलो नाही अशी बतावणी त्याने पत्नीला केली आणि मग दोघंही पती पत्नी फिरायला गेले. दिवसभर पत्नीसोबत समीरने वेळ घालवला. दोघांनी सोबत भेळसुद्धा खाल्ली. दिवसभर फिरल्यानंतर शेवटी समीर आपल्या पत्नी अंजलीला त्या गोदामात घेऊन गेला आणि तिथे गेल्यानंतर त्याने आपल्या पत्नीचा गळा दाबून खून केला. अंजलीचा फार तडफडत जीव गेला. आजूबाजूच्या परिसरात कुणीही नव्हते, त्यामुळे कुणालाही त्याची कुरबुर लागली नाही. त्यानंतर समीरने प्लॅननुसार गोदामात जी लोखंडी भट्टी तयार केली होती त्या भट्टीमध्ये तिचा मृतदेह जाळून टाकला व त्यानंतर त्या मृतदेहाची राख सावडून नदीत टाकून दिली व ती लोखंडी भट्टी देखील भंगारात विकून टाकली. हे सर्व काही प्लॅनप्रमाणे झालं होतं. या घटनेनंतर दोन दिवसांनी समीर पोलिसात गेला. त्याने मुंबई बेंगलूर हायवेवर आपली पत्नी हरवली आहे अशी तक्रार दिली. पोलिसांनी त्याच्या तक्रारीवरून तपास सुरू केला. दरम्यान तपासाची सुई समीरकडेच जात होती, कारण तो पोलिसांना उडवाउडीचे उत्तर देत होता. पोलिसांना समीर याच्या जबाबामध्ये वारंवार बदल जाणवला. तो जबाब बदलत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर पोलिसांनी सव्वीस तारखेचे C C T V footage तपासले. त्यामध्ये पत्नी अंजली आणि आरोपी समीर सोबत दिसून आले. त्यामुळे पोलिसांचा शक आणखी बळावला. त्यानंतर पोलिसांनी समीरला पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर त्याने सगळे काही सांगितले व हत्येची कबुली दिली. पोलिसांनी आरोपी समीर जाधव याला अटक केली असून त्याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीनच्या अंतर्गत हत्येचा आरोप ठेवण्यात आला आहे व समीरची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. म्हणून मित्रांनो, विश्वास ही नात्याची सर्वात मोठी शक्ती आहे.
पती पत्नी एकमेकांशी स्पष्टपणे संवाद साधला तर गैरसमज दूर होण्याची शक्यता कमी होते. संशयाच्या भिंती बांधण्याऐवजी मनातले प्रश्न विचारले तर नातं अधिक मजबूत होते, कारण खुला संवाद हा संशयावर सर्वात प्रभावी उपाय आहे. प्रेम म्हणजे केवळ गोड बोलणे नव्हे, तर समजून घेणे, चुका माफ करणे आणि एकमेकांवर विश्वास ठेवणे हेच त्याचं खरं सौंदर्य आहे. पती पत्नीचं नातं टिकवण्यासाठी दोघांनीही थोडा संयम, सहनशीलता आणि समजूतदारपणा ठेवणं आवश्यक आहे. या घटनेविषयी तुमचे काय मत आहे हे कॉमेंट करून जरूर कळवा व आमच्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.